आधी प्रशासनाला आदेश दिला shibu soren यांना रोखा, पण त्यांच्या कार्याची माहिती कळताच इंदिरा गांधींनी त्यांना भेटण्यासाठी दिल्लीला बोलवलं. खरं तर व्यवस्थेशी लढून एखादं राज्य उभं करणं सोपं नसतं, अगदी राज्याच्या नावापासून तिथल्या राजकारणापर्यंत सगळं. असाच होता Jharkhand ला ओळख देणारा नेमराचा साधासा मुलगा, जो पुढे देशाचा गुरु झाला. आणि या गुरुजींची संघर्ष कथा एखाद्या महाकाव्यापेक्षा कमी नाहीये. याच shibu soren यांचं निधन झालंय. त्यांचा राजकीय प्रवास जितका प्रेरणादायी होता तितकाच तो वादांनी सुद्धा वेढलेला. भारतीय राजकारणातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, सरकार वाचवण्यासाठी कसे पैसे पोहोचवले गेले, हे सगळं नाट्यमय आहे. हा सगळा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. shibu soren आदिवासींचे नेते. अकरा जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीसला जन्मलेल्या shibu soren यांनी Jharkhand मध्ये बंडखोरीचा आवाज उठवलेला. त्याला कारणीभूत होती त्यांच्या वडिलांची झालेली हत्या. shibu soren यांचे वडील सोबरन सोरेन हे व्यवसायानं शिक्षक होते आणि अभ्यासानं गांधीवादी. जागरूक आणि सक्रिय सोबरन सोरेन हे सावकारांच्या डोळ्यात खुपत होते, कारण त्या काळात Jharkhand मध्ये सावकारांची दहशत होती. ते आदिवासींना कर्जात अडकवून त्यांच्याकडून अनेक पटीनं जास्त पैसे वसूल करायचे. अनेकदा व्याज देऊन त्यांच्या जमिनी हडप करायचे. सोबरन मात्र या व्यवस्थेचा विरोध करायचा आणि याच वादातून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनं तरुण शिबूवर खोलवर परिणाम झाला आणि त्याला सावकार आणि शोषण करणाऱ्यांच्या विरोधात लढण्याची प्रेरणा मिळाली. वयाच्या अवघ्या तेरा चौदाव्या वर्षी त्यांनी आदिवासी, दलित आणि मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी सावकारांविरोधात लढा सुरू केला. त्यांचा आवाज नेमराच्या रस्त्यांपासून संपूर्ण Jharkhand पर्यंत पोहोचला. त्यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये दारूबंदी, सावकारी आणि जमीन बेदखल करण्याच्या विरोधात जन आंदोलन सुरू केलं आणि त्यामुळं ते आदिवासी समाजाचे नायक बनले. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न ला सकाळी shibu soren यांना कळलं की त्यांच्या वडिलांची हत्या झाली आहे. ही घटना शिबू सोरेनच्या आयुष्यात एक नवीन वळण घेऊन आली. शिबू सोरेननं आपलं शिक्षण सोडलं आणि या अत्याचाराचा बदला घेण्याचा विचार ते करू लागले. त्यांनी आदिवासी मुलांचा एक गट तयार करायला सुरुवात केली आणि त्यानंतर तेरा वर्षानंतर एकोणीसशे सत्तर मध्ये शिबूनं या चळवळीची सूत्र आपल्या हाती घेतली. या चळवळीनं आणि संघर्षानं तयार केलेली जमीन नंतर shibu soren यांची राजकीय वाटचाल बनली. त्यांचा पक्ष jharkhand mukti morcha आज Jharkhand च्या सरकारचं नेतृत्व करतोय. त्यांचा मुलगा hemant soren Jharkhand चे मुख्यमंत्री आहेत. shibu soren यांची वेगळी ओळख ही वेगळ्या Jharkhand राज्याच्या निर्मितीशी आणि गावांमध्ये राहणाऱ्या आदिवासी, दलित आणि मागासलेल्या लोकांच्या जमिनी बळकावणाऱ्या सावकारांच्या विरोधाच्या भात कापणीच्या चळवळींशी जोडलेली आहे. त्याने जल, जंगल आणि जमीन आणि वेगळ्या Jharkhand राज्यासाठी चाळीस वर्ष लढा दिला. त्यांनी त्यांचा बहुतांश वेळ जंगलात आणि डोंगरात घालवला.
चळवळी दरम्यान त्यांच्यावर खुनासह अनेक गंभीर प्रकरणांमध्ये आरोप होते. ते कायदेशीर गुंतागुंतीत अडकले आणि तुरुंगातही गेले. पण न्यायावर गाढ विश्वास असलेल्या शिबू सोरेन यांना प्रत्येक प्रकरणात न्याय मिळाला. मग तो चिरुडीह खून प्रकरण असो, शशीनाथ झा यांच्या हत्येशी संबंधित प्रकरण असो किंवा मग पी व्ही नरसिंहराव यांच्या काळात खासदार लाचखोरीचा खटला असो. Jharkhand चळवळी दरम्यान शिबू सोरेन यांना अटक करण्याचे किंवा दिसताच गोळी मारण्याचे आदेश सुद्धा दिलेले. तरीही शिबू सोरेन यांनी Jharkhand चळवळ कमकुवत होऊ दिली नाही, ते लढत राहिले. आंदोलनादरम्यान त्यांच्या एका आवाहनावर संपूर्ण Jharkhand बंद पडायचा, हजारो लोक रस्त्यावर उतरायचे आणि त्यानंतर अखंड बिहारच्या Jharkhand च्या विविध भागात आर्थिक नाकेबंदी आणि दिल्लीपर्यंत वेगळ्या राज्याच्या आंदोलनाचे पडसाद ऐकून केंद्र आणि बिहार राज्य सरकारही घाबरायचं. चार फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तर ला Jharkhand मुक्ती मोर्चाची स्थापना झाली. पण त्याच्या आधी अगदी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये शिबू सोरेन हे लोकांना एक प्रखर आंदोलक आणि तसंच समाजसुधारक म्हणून आधीच माहिती होते. त्या काळात शिबू सोरेन यांनी सोनत संथाली समाज या नावाची संघटना स्थापन केली होती. आदिवासी समाजात प्रचलित असलेल्या वाईट गोष्टी दूर करण्यासाठी जागरूकता मोहीम ते राबवायचे. ते समाजाला दारूबंदी करण्यासाठी आणि शिक्षणाला शस्त्र बनवण्यासाठी जागरूक करायचे आणि त्यासाठी त्यांनी गिरिडीह मधल्या टुंडीजवळ पोखरिया इथं एक आश्रम बांधला. शिबू सोरेन या आश्रमात राहून आदिवासींच्या उत्थानासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी जलसंधारण, शेती आणि शिक्षणासाठी अनेक कार्यक्रम राबवायचे. जेव्हा शिबू सोरेन हे टुंडीच्या जंगलात सावकारांविरुद्ध आंदोलनाचे नेतृत्व करत होते तेव्हा संपूर्ण परिसरात त्यांचं समांतर सरकार सुरू होतं आणि त्याचवेळी तेव्हा तत्कालीन दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यांना रोखण्याचे आदेश दिले होते. शिबू सोरेन यांच्या कार्याची माहिती त्यांना कळताच त्यांनी सोरेन यांना भेटण्यासाठी दिल्लीला बोलवलं. आदिवासींच्या कल्याणासाठी काम करण्याचा सल्ला त्यांनी दिला आणि याच काळात शिबू सोरेन यांनीही सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये टुंडी विधानसभेतून पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि राजकारण सुरू केलं. त्या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, पण त्यानंतर शिबू सोरेन यांनी संथाला परगणाच्या दुमका लोकसभा मतदारसंघाला आपली राजकीय कर्मभूमी बनवलं आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये पहिल्यांदा तिथून निवडणूक लढवली. काँग्रेसच्या पृथ्वीचंद किस्कूचा पराभव केला आणि दिल्ली गाठली. यानंतर शिबू सोरेन यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, शहाण्णव, दोन हजार दोन, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये ते दुमका इथून खासदार होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार दोन आणि दोन हजार वीस मध्ये राज्यसभा खासदार होते. दोन हजार चार ते दोन हजार सहाच्या दरम्यान त्यांनी केंद्रीय कोळसा मंत्रीपद भूषवलं, तर तीन वेळा Jharkhand चे मुख्यमंत्री होते. दोन मार्च दोन हजार पाच ते बारा मार्च दोन हजार पाच, ऑगस्ट दोन हजार आठ ते जानेवारी दोन हजार नऊ आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार नऊ ते मे दोन हजार दहा. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेएससीचे अध्यक्ष, एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंत सलग अडतीस वर्ष Jharkhand मुक्ती मोर्चाचे केंद्रीय अध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर त्यांना याच वर्षी संस्थापक संरक्षक बनवण्यात आलं होतं. शिबू सोरेन यांचा मुलगा hemant soren आता Jharkhand मुक्ती मोर्चाचे केंद्रीय अध्यक्ष आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिबू सोरेन यांना जेएससीचे अध्यक्ष बनवण्यात आलं, जे वेगवेगळ्या Jharkhand राज्याच्या निर्मितीच्या दिशेनं हे पहिलं पाऊल होतं. आणि त्यामुळेच गुरुजींची प्रतिमा केवळ Jharkhand मध्येच नाही तर संपूर्ण देशात एक जननेता म्हणून स्थापित झाली. लोक एक्क्याऐंशी वर्षीय शिबू सोरेन यांना दिशोम गुरु म्हणायचे. याचा अर्थ जो मार्ग दाखवतो किंवा मार्गदर्शन करतो, कारण त्यांनी आदिवासी समाजाला त्यांची ओळख आणि हक्क मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांच्या नेतृत्वामुळे फक्त Jharkhand मुक्ती मोर्चा बळकट झाला नाही तर त्यांचा मुलगा hemant soren यांनाही प्रेरणा मिळाली, जे आज Jharkhand ची सत्ता कुशलतेनं सांभाळतायत. शिबू सोरेन यांचा राजकीय प्रवास जितका प्रेरणादायी होता तितकाच तो वादांनी सुद्धा वेढलेला. शिबू सोरेन यांचं नाव हे भारतीय राजकारणातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार प्रकरणांपैकी एक एकोणीसशे त्र्याण्णवच्या खासदार लाचलुचपत प्रकरणाशी देखील जोडले गेलंय. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला आणि पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सरकार स्थापन केलं. पण जुलै एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जेव्हा सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्यात आला तेव्हा केंद्रातील अल्पसंख्याक सरकार कोसळण्याच्या मार्गावर होता आणि त्याचवेळी Jharkhand मुक्ती मोर्चाचे चार खासदार शिबू सोरेन, शैलेंद्र महातो, सूरज मंडल आणि सायमन मरांडी यांच्यावर लाच घेतल्याचा आणि नरसिंहराव सरकारच्या बाजूने मतदान केल्याचा आरोप होता. सीबीआयच्या तपासात असं दिसून आलं की काँग्रेस नेते बुटा सिंग यांनी या खासदारांना लाच देण्याची व्यवस्था केलेली आणि फार्म हाऊसवरच्या पार्टीनंतर त्यांना पैशांनी भरलेला सुटकेस दिल्या होत्या. शैलेंद्र महातो यांनी स्वतः संसदेत अटल बिहारी वाजपेयींसमोर कबूल केलंय की त्यांना प्रत्येकी पन्नास लाख रुपयांची लाच देण्यात आली होती. सीबीआयच्या आरोपपत्रानुसार हे पैसे मारुती जिप्सीमध्ये सुटकेसमध्ये आणण्यात आले होते आणि सूरज मंडल, शिबू सोरेन आणि इतर खासदारांच्या घरी पोहोचवण्यात आले. शिबू सोरेन यांनी असा युक्तिवाद केला की त्यांच्या विरुद्धच्या खटल्यात त्यांना संसद सदस्य असण्याचा विशेषाधिकार आहे आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयानं पी व्ही नरसिंहराव विरुद्ध सीबीआय प्रकरणात तीन आणि दोन या बहुमताने निकाल देताना असं म्हटलं होतं की संसदेत बोलणं किंवा मतदान करणं यासाठी खासदारांना फौजदारी खटल्यापासून मुक्तता आहे आणि याच आधारावर शिबू सोरेन आणि इतर खासदारांविरुद्ध दाखल केलेला खटला रद्द करण्यात आला. शिबू सोरेन यांचं जीवन ही एक अशी कहाणी आहे जी दाखवते की सामान्यांनाही असाधारण कामगिरी करता येते. त्यांच्या तपश्चर्या, संघर्ष आणि समर्पणानं Jharkhand ला एक नवी दिशा दिली. Jharkhand राज्याच्या निर्मितीच्या ऐतिहासिक क्षणांची आठवण करून देताना माजी सभापती इंदरसिंह नामधारी हे म्हणाले की जेव्हा बिहारपासून वेगळं राज्य निर्मितीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात होती तेव्हा केंद्रातील एनडीए सरकारनं बिहार विधानसभेला एक ठराव मंजूर करून केंद्राकडे पाठवायला सांगितलं.
आणि त्यावेळी विधानसभेतील काही नेत्यांनी या राज्याचं नाव वनांचल ठेवण्याचा प्रस्ताव मांडला, पण shibu soren यांनी त्याला विरोध केला आणि स्पष्टपणे सांगितलं की या राज्याचं नाव फक्त Jharkhand असंच राहील, कारण हे नाव केवळ भौगोलिक ओळख नाही तर एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक चळवळीचं प्रतीक आहे. आणि Jharkhand हे नाव मान्य झालं आणि अखेर पंधरा नोव्हेंबर दोन हजार मध्ये Jharkhand हे स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात आलं. shibu soren हे फक्त एक राजकारणी नव्हते, तर ते एका विचाराचे, एका चेतनेचे आणि एका चळवळीचं नाव होतं. ते Jharkhand च्या राजकीय भूगोलाचंच नाही तर सांस्कृतिक नकाशाचे निर्माते होते. Jharkhand च्या संघर्ष परंपरेचे वटवृक्ष दिशोम गुरु shibu soren यांचं निधन झाले. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सकाळी दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या कार्यकौशल्याचा इतिहास हा अनेकांना नक्कीच प्रेरणा देत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.